Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहावा, शहर काँग्रेस कमिटीची जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्याकडे मागणी. आगामी विधानसभा निवडणुकीत इचलकरंजी मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडेच राहावा आणि एकनिष्ठ काँग्रेस कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनात म्हटले आहे की, महापालिकेमध्ये काँग्रेसचे नगरसेवक म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना सभागृहात व सभागृहाबाहेर मांडण्याचे काम केले आहे. तसेच इचलकरंजीतील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, महत्त्वाकांक्षी ड्रेनेज योजना, रस्ते व विकास कामे, IGMमधील आंदोलने, तसेच महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहराची स्वच्छता व अनुषंगिक कामे या व प्रश्नांबाबत न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांची सर्व प्रचार यंत्रणा काँग्रेस कार्यालयातून चालवली. सरुडकर यांना 71,000 मते देण्याचे काम काँग्रेसच्या पुढाकाराने झाले आहे. या बाबींचा विचार करून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाकडेच राहील असे प्रयत्न होणे आवश्यक असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.